जिल्हा यवतमाळ या ठिकाणून अ, सौ मोरे मॅडम, कॉस्मेटॉलॉजी इन्स्ट्रक्टर, तुम्हाला माहिती देत आहे की आपल्या इथे कुठकुठले ट्रेड आहे मुलींसाठी. तर त्यामध्ये एक ट्रेड असा आहे की कॉस्मेटॉलॉजी मुलींसाठी आहे. चोवीस तुमच्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात आनंदाची बातमी अशी आहे की I T I Kalamb येथे अ, मुलींसाठी कॉस्मेटॉलॉजी ट्रेड उपलब्ध आहे. त्यासाठी चोवीस जागा आहे. त्यासाठी सगळ्यांनी आवर्जून I T आयला भेट द्यावी आणि कॉस्मेटॉलॉजीसाठी फॉर्म भरावा. आणि कॉस्मेटॉलॉजीचा ट्रेड केल्यानंतर तुम्ही स्वतः बिझनेस करू शकता. घरी बसून आपण आपला व्यवसाय खूप छान प्रकारे करू शकतो. अ, त्याचप्रमाणे तुम्ही प्रशिक्षण, मुलींना प्रशिक्षण क्लासेस पण घेऊ शकता. I T आयमध्ये सर्व प्रकारच्या मशिनरीज आहे. त्याच्यानंतर कॉस्मेटिकसुद्धा उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे makeup, manicure, pedicure, hair colouring, highlightening, straightening, nail art, basic nail art वगैरे अशा प्रकारचं बेसिक नॉलेज तुम्हाला पूर्णपणे दिल्या जाते. त्याचप्रमाणे आम्ही जास्तीचं ॲडव्हान्स नॉलेज मिळावं यासाठी एक्सपोला व्हिजिट दिल्या जातात. त्यानंतर मोठ्या मोठ्या पार्लरला व्हिजिट दिल्या जातात आणि तुमची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस व्हावी यासाठी आम्ही तुम्हाला ओ जे टी म्हणून एक उपक्रम आहे. ओ जे टीसाठी तुम्हाला दीडशे तासाचं बाहेर पार्लरमध्ये ट्रेनिंग दिल्या जाते. त्यामुळे मुलींचा आत्मविश्वास वाढतो आणि पार्लर कशा प्रकारे हँडल केल्या जाते याबद्दल त्यांना पूर्ण माहिती मिळते. सुवर्णसंधी आहे. तीन तारखेपासून I T आयचे फॉर्म भरण्यात येत आहेत. त्यासाठी सगळ्यांनी I T आयला व्हिजिट द्या आणि कळंब I T आयला कॉस्मेटॉलॉजीसाठी मुलींनी फॉर्म भरावे अशी मी तुम्हाला विनंती करते आणि शुभेच्छा. बरं, ॲडमिशनसाठी तुम्हाला काही जर अडचण आली तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर तुम्ही अवश्य मला फोन करून चौकशी करू शकता. धन्यवाद.